करून आखाड्यामध्ये खणखणीत दंड थोपटतोय. बघ माझ्या भाऊमध्ये ताकद किती आहे. अनुभवाला जास्त असणारा राम धायगुडे आखाड्यामध्ये प्रतिस्पर्धी अनुभवाला जास्त असणारा.
पंच फिरता राहा जरा. पंच फिरता राहा.
आता आखाड्यामध्ये जरा थोडीशी जी मंडळी उभा आहे त्यांना फिरत राहावा विनंती आहे माझी.
धनु.
मैदाना का देश पाहतोय,
पंच
फिरत राहावा. गोट्यातून पटकालेला यश ना आणि निघून गेला मोठ्या तडपीने राम. राम हा गुणवंत खेळाडू आहे, कुस्ती कोच म्हणून तालमीमध्ये असतो. अगदी 100 रुपयाच्या जोडीपासून त्यालाही मी ओळखतो. उत्कृष्ट पैलवान. एकचा कब्जा रामनं घेतलेला आहे. रामनं एकचा. तिकडं महाटातली एक तगडी कुस्ती, देशातलं मोठं आव्हान, भविष्यामध्ये जे दोन पैलवान पेलवू शकतात असा कालीचरण डाव्या पवित्र्यामध्ये आणि सतपाल ही डाव्या पवित्र्यामध्ये. सतपाल मिरजचा सोलापूर. बाबा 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 ओ पप्पू माने वस्ताद पंच आणि ओ बच गयो.
बच गया.
टाळ्या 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 टाळ्या, पैसे फिटले हो.
याला
पैलवान विलास आणि पैलवान गणेश आणि गाव गुणवडी, पैसे फिटले. काय कुस्ती घेतली तुम्ही. पप्पू माने वसतात, तुम्ही पंच होता म्हणून अतिशय कुस्तीला कणकर पंच लाभला. हो हो हो, याला म्हणतात कुस्ती.
पंच फिरता राहा.
काय करायचे 100 पोरण गावामोर, कशी आहे कुस्ती? ह्याची दान देगा देवा तुझा विसर ना व्हावा. त्या सतपालच्या कुटुंबामध्ये पत्र्याचं छप्परन पत्र्याच्याच भिंती आहेत. अतिशय गरिबीतला पोरगा. या महाटात असं झालंय, जिथं चणा आहे तिथं दात नाहीत, जिथं दात आहे तिथं चण नाही. मैदान तापू द्या जरा. भागवत सर, तुम्ही 2 किलोमीटरवर जाणार आहे, मी उद्या सांगलीला जाणार आहे. एवढं मोठं मैदान कसबे फॅमिलीने घेतलंय, मला जास्त गडबड पाहिजे. आनंदाने कुस्ती मैदान पाहूया. हे मैदान बघून रोज कुस्त्या बघून बघून तृप्त मी झालो असताना सुद्धा ही कुस्ती बघण्याचा मोह आवरता येईना.
आपल्या मुलीची कुस्तीच लागली नाही. लय वेळ झाली थांबली होती. मुलीची आपली कुस्ती तिला आल तिला वेळ इकडे, पण ते तुम्ही पळत होते.
मला कुठं म्हणला तुम्ही तर? मला म्हणायचं होतं.
बस जाऊ दे आता ते मग.
मला म्हणायचं होतं, मी लावलं.
हा हा मग कटळून कटळून
लाइटिंग बंद करावं. पैलवानाच्या डोळ्यावरती लाइटिंगची तिकडे यश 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 या नावात यश दडलेला आहे. कुस्तीमध्ये हो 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 विजय हो पराजित हो.
मधने सर,
बोला सर.
एक ब्रेकिंग न्यूज आली आता इथं.
हा बोला.
एक चांगलं कार्य 2 मिनिटांमध्ये घडणार आहे. धनंजय मदने आणि भागवत सरांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे.
हो
झाली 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 झाली.
वारे वा, गुणवडीचा यश देवकर विजय झाला. टाळ्या करा की सर्वांनी. हो,
जोरदार टाळ्या यशसाठी.
यश साठी टाळ्या करा. शबाश शबाश शबाश. ओ हो, गदालोड मारून यश देवकर विजय झाला. पत्रकार बंधू
अतुल गावडेंचे 500 रुपये यश देवकर साठी. अतुल गावडे पाटलांचे 500 रुपये, विजय मेंबरचे 100 रुपये, विजय कांबळे मेंबरचे 100 रुपये.
संदीप गावडे 500 रुपये.